हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आज गाईज आपण डबल आहे. गाईज, आपण ब्लॉग स्टार्ट करत आहे. आता गाईज रात्रीच्या आपण गाईज रात्रीचा ब्लॉग स्टार्ट करत आहे. आता रात्रीच्या गाईज 3 वाजून झाले गाईज, 17 मिनटं आले आणि गाईज इतक्या रात्री का ब्लॉग स्टार्ट करतो गाईज? आता गाईज गणपती बाप्पाची गाईज पूजा करायची आहे. सकाळी करता मग गाईज भटजी बोलले का मला काय सकाळी काय टाईम नसणार म्हणून आता घ्या करून. भटजी बोलले 2 वाजता, आता 3 3:30 आता होतीलच. आता तो येईल भटजी, पप्पा येईल भटजीला आणायला. आता भटजी लगेच येणार, तर आपण घेऊ गाईज पूजा करून. हा तेच या ब्लॉगमध्ये तुम्हाला गाईज आपला गणपती बाप्पाची गाईज तुम्हाला मूर्तीसुद्धा दाखवणार. काही भारी दिसते गाईज, एकदम अशी छान अशी गाईज, खूपच मला आवडते गाईज गणपती बाप्पा. तर गाईज गणपती बाप्पाची खूप म्हणजे खूप गाईज भारी मस्त गाईज मूर्ती आहे. आणि गाईज मखर सुद्धा गाईज एक नंबर दिसते गाईज, तुम्हाला दाखवतो या. हा तर गाईज गोष्ट गाईज गणपती बाप्पा काय भारी दिसते बघा. बघा गाईज, मस्त गाईज मूर्ती असते गणपती बाप्पाची. बघा गाईज काय पुरे गाईज मखर व लाईट सोडले, काय भारी दिसते बघा, एकदम म्हणजे एकदम भारी दिसते बघा मखर. गाईज गणपती बाप्पा मस्त गाईज छोटीशी एक प्यारशी मूर्ती आहे गाईज, बघू शकता. हा तेच आता गाईज भटजी पण आले गाईस. आता तर गाईज गोष्ट आहे, भटजी आल्या लगेच पहिला सामान पुरा गाईस मांडले. काय काय लागते गाईस पूजेला तो सामान मांडून घेतलेलं इथे बघू शकता. भरपूर काही सामान आहे इथे, फुलं आहेत आणि काही अजून भरपूर काय सामान आहे, तितकं मला नावं काही माहिती नाही. बघू शकता भरपूर सामान ठेवले गाईस भटजीने गाईस लगेच मांडून. आता गाईस पूजा सुद्धा गाईस होल लगेच चालू तुम्हाला.
तुझ आस्तिदेवमचार माम हितेच कचना रक्तांभोधिस्थ पोतुर्सद ऋण सरोजारूढा खरांझे पाशम दोंड भिक्षु गुण अंकुशम पंचबाणां बिभ्रापालं त्रिनयनललितं पिनहृद्या देवी बालकांना भवतु सुखकरी प्राणशक्ती परानः.
हा ते चालू लगेच सकाळ होत चालले, बघू शकता उजेडे पडत चालले हळूहळू. बघायच पावसाने गेस किती गेस केले गेस कालोख बघा. मग भरपूर गेस पावसाने केले गेस कालोख. ढग बघ किती गेस काला काला झाले. हा तेच आता वाजले गेस 12 वाजल्यात गेस, 12 झाल्यात गेस 2 मिनटं आहेत. आणि गेस आता गेस मी म्हणजे झोपून उठलं गेस, मस्त झोप थोडीशी गेस झाली पुरी. चला आता हेच गणपती बाप्पाची गेस आता आरती होईल. 12:30ला घेतील का 12ला घेतात आरती. आता आपण आरती घेऊया, चला या. हा तेच आता वाजलेत गेस 12 वाजून गेस 10 मिनटं आहेत. आणि गेस आता आपण गेस घेऊया गेस आरती गेस गणपती बाप्पाची गेस आरती. तुम्ही सकाळी सुद्धा घेतली तर आता सुद्धा घेऊया गेस. आज मला टेस्ट 3 टाईम टोटल म्हणजे एक संध्याकाळी आणि एक दुपारी आणि एक गेस सकाळी घेतली ती आपण 5 का 4च्या दरम्यान आपण घेतली ती आरती गेस. माहिती नाही किती वाजता घेतले, पण आता डबल येते गेस घेऊया गेस आरती.
बाजू. माझे माऊली. हा तर गाईस, आता गाईस मला जेवण सुद्धा आलं, मस्त एक जेवलो. जेवायला गाईस काय काय? हा तर गाईस, जेवायला पापड आहे आणि पापड आणि डाळ भात आणि पुरी आहेत आणि वाटाण्याची भाजी, भेंड आणि खीर आहे आणि काहीच पातोडे आहेत आणि मिरच्या. हा ते गणपती बाप्पाची मूर्ती काय सुंदर दिसते, बोलून फायदाच नाही काहीच. आता जर काहीच हार घातलेत नाही जेवण एकच नंबर दिसते काहीच. काल पण एक नंबर दिसते आणि आज पण एकच नंबर दिसते बघा. पूजेवर काहीच मी बसलेल गाईस, मी गाईस फर्स्ट टाइम आहे गाईस पूजेवर बसलेल. खूपच अशी सुंदर अशी गाईस आपली बाप्पाची गाईस मूर्ती आहे, बघू शकता. हा तर गाईस मी घेतले चहा घेतले प्यायला, चहा आणि छान खायला गाईस पुरी आहे, खाऊन घेतो फटाफट. हा तर गाईस आता संध्याकाळच्या गाईस 5 वाजलेत आणि गाईस आज तर गाईस म्हणजे बेकार गाईस माझा दिवस आहे, कारण की गाईस माझ्या 3-4 व्हिडिओ गाईस कॉपीराईट आले गाईस. काय माहिती गाईस, मी एक तर व्हिडिओ गाईस मी तो गाणी घेतलेलं दुसऱ्याकडून घेतलेलं गाणी म्हणून त्या गाईस आला म्हणजे कॉपीराईट, तर ती जाऊ दे. पण गाईस आजच्या कालचा ब्लॉग गाईस आपण त्याला काहीच कुठलाच काही गाणी नाही कुठला काय वापरला नाही, तरी पण गाईस त्या कॉपीराईट आला नाही, जाऊ दे गाईस. याच्यामध्ये गाईस तितके याचे गाईस तितके गाईस कॉपीराईट गाईस 2-3 गाईस माझे झाले गाईस बरोबर कॉपीराईट येतच म्हणजे येतच, म्हणजे 3-4 व्हिडिओला आले गाईस कॉपीराईट. बेकार गाईस. आत्ता एक तास गाईस पूर्वी गाईस टाकले गाईस मी व्हिडिओ. आता गाईस तुम्ही बोलशाल गाईस ऋषभ काय गाईस ब्लॉग शूट करते नाही, तर तो ऋषभ सुद्धा एक ब्लॉग शूट करते, त्याचे सुद्धा गाईस भारी भारी तुम्हाला ब्लॉग वाटतील, त्याच्या चॅनलला सुद्धा गाईस सबस्क्राईब करा. हा गाईस तुम्ही बोलशाल गाईस आता तू काय ब्लॉगमध्ये काही शॉर्ट बीट काय घेत नाही, तर गाईस घेतो पण गाईस मी त्या म्युझिक काय टाकणार नाही गाईस, कॉपीराईटचा सीन आहे म्हणून गाईस तुम्हाला बघायला भेटतील आपल्या मस्त एक शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटतील. आपण भारी भारी व्हिडिओ शूट करणार आहे. आता त्यांनी एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे ती थोडा वेळ तुम्ही थांबायला लागेल, ती थोडा उद्यापर्यंत बघायला भेटेल किंवा आज टाकेन, कधी पण टाकू शकता. एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. तर चला गाईज, वाटतं पुढे. हा तेच आता गाईज आरती सुद्धा झालेली आहे देवाची गाईज. आता मला जेवण सुद्धा झाले, मस्त जेवलो. आज भाजी होती गाईज, चवळीची भाजी होती आणि डाळ भात होता गाईज, पापड, लोणचा, मिरच्या होत्या गाईज. आता मला जेवण सुद्धा नाही, आरती सुद्धा झाली. मी काही शूट नाही केलं गाईज आरतीच्या टायमाला, तेव्हा मला शूट करता नाही आला. तर चला गाईज, वाटतं पुढे. हा तर गाईज अचानक गाईज पाऊस बघा गाईज किती जोरात आले, भरपूर गाईज जोरात गाईज पाऊस आले. बघा गाईज किती जोरात आले गाईज अचानक. भरपूरच गाईज जोरात आले पाऊस. हा तर गाईज आता रात्रीचे होते गाईज 1 वाजून झाले गाईज, 5 मिनिटं आहेत आणि गाईज मी अजून मध्ये झोपलो नाही. देस गणपती बाप्पाची थोडा बसूया गाईज, मी इथंच गाईज मी झोपून गाईज रात्री. या गाईज तुम्हाला दाखवतो गाईज गणपती बाप्पा. हा तर गाईज बघू शकता गाईज गणपती बाप्पा गाईज काही सुंदर दिसते गाईज. गाईज बोललो गाईज, आता तर गाईज हार घातले त्याच्यानं गाईज अजून गाईज आपली गाईज गणपती बाप्पाची गाईज मूर्ती सुंदर दिसते गाईज, बघू शकता. खूपच अशी सुंदर गाईज आपली मूर्ती गाईज गणपती बाप्पाची. तुम्हाला गाईज आता मखर दाखवतो या गाईज. मखर आपली एकदम गाईज डिझाईनवाली नसते, साधी अशी डिझाईन असते मखरीची, सिंपल. आणि गाईज मखरीवरची गाईज लाईटसुद्धा काही भारी दिसते. हा तेच रात्रीचे होते गाईज 1 कोण झाले गाईज, 14 मिनटं आहेत आणि गाईज बघू शकता कोणच नाही गाईज, बघू शकता रस्त्यावर गाईज कोणच नाही, खालती फक्त गाईज माणसं आहेत, कोणच नाही गाईज, खालती फक्त गाईज माणसं बसले त्यांचा आवाज येते. हा तर गाईज आता गाईज मी आणि गाईज उशी आणि गाईज ब्लँकेट आणले गाईज. इथेच गाईज मी हॉलमध्ये गाईज झोपणार आहे. आणि इथे गाईज गणपती बाप्पा बघू शकता, इथे गाईज गणपती बाप्पाची मी जवळ झोपणार आहे, इथे सोफ्यावर झोपणार आहे.
हा तर guys, आता हा आपला लॉंग ब्लॉग आहे. हा ब्लॉग इथे एंड होत आहे. तुम्हाला आवडला हा तर चॅनल विसरू नका गाईस लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका गाईस. तुम्हाला असेच गाईस नवीन नवीन गणपती बाप्पाचे गाईस आपले ब्लॉग बघा ठीक गाईस. इतकाच बोलून चॅनल गाईस प्लीज गाईस चॅनलला सबस्क्राईब करून जा. इतकाच बोलून बाय बाय.